जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
प्रभाग एक मध्ये दिलिप पुंड, सीमा खटाटे यांचा आमदार तांबे यांच्या उपस्थितीत तडाखेबाज प्रचार. संगमनेर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक एक मध्ये संगमनेर सेवा समितीच्या उमेदवारांचा प्रचार जोर धरत आहे. प्रभागातील उमेदवार दिलीप सहदेव पुंड व सौ सीमा महेश खटाटे यांच्या प्रचार दौऱ्याला आमदार सत्यजित तांबे यांच्या उपस्थितीत मोठी गती मिळाली आहे. प्रभागातील गल्लीबोळांमध्ये घराघरात जाऊन मतदारांच्या समस्या, अपेक्षा आणि विकासाच्या गरजांची थेट माहिती उमेदवारांकडून घेतली जात आहे. या प्रचार मोहिमेत माजी मंत्री बाळासाहेब थोरात आणि आमदार सत्यजित तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली सेवा समितीचा प्रचार अधिक जोमाने सुरू असून नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. सेवा समितीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ मैथिली तांबे यांनाही प्रभागात व्यापक प्रतिसाद मिळत आहे. मतदारांशी संवाद साधताना दिलिप पुंड यांनी नागरिकांना आवाहन केले की दोन डिसेंबर रोजी सिंहचिन्हासमोरील बटन दाबून स्वतःसह नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ मैथिली तांबे आणि सह उमेदवार सौ सीमा खटाटे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, ज्यामुळे प्रभागाचा सर्वांगीण विकास आणि जनतेच्या मूलभूत गरजांवर काम करता येईल. प्रचार दौऱ्यात महिलांचा, युवकांचा आणि सर्वसामान्य नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. विविध ठिकाणी उमेदवारांचे स्वागत करून नागरिकांनी त्यांना दणदणीत समर्थन दिले. वाढती निवडणुकीची चुरस, घराघरातील गाठीभेटी आणि होत असलेला उमेदवारांचा संवाद यामुळे प्रभाग एक मध्ये निवडणूक अधिक रंगतदार बनली आहे. प्रजासत्ताक न्यूजशी बोलताना दिलिप पुंड यांनी सांगितले की संगमनेर सेवा समितीचे नगराध्यक्षपदासह तीसच्या तीस उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजयी होतील असा त्यांना ठाम विश्वास असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
तर आत्ताची जी निवडणूक होती ही आमचे मित्र सत्यजित तांबे यांच्या नेतृत्वाखाली आता खरी निवडणूक होत आहे आणि तरुणांना एक आकर्षक आकर्षण असणारं एक व्यक्तिमत्व त्याचं नेतृत्व करत आहे. पूर्वी आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांनी एक्क्याण्णव पासून तर आतापर्यंत नगरपालिकेची धुरा सांभाळण्याचं काम केलं किंवा आम्हाला मार्गदर्शन करण्याचं काम केलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक्क्याण्णव पासून ही नगरपालिका आतापर्यंत काम करत आहोत. दरम्यानच्या काळामध्ये आमचे मित्र डॉक्टर तांबे साहेब यांनी अतिशय चांगल्या रीतीने काम केलं, त्यामुळं आज शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम या ठिकाणी आपल्याला झालेलं दिसत आहे.
नगर परिषदचे पंधरा वार्ड आहे, त्या पंधरा वार्ड मध्ये तुम्हाला काय वाटतं किती सीटं तुमचे लागतील? सिंह निशाणीचे सेवा समितीचे किती सीटं लागतील?
आमचं तर पूर्ण एकतीस ते एकतीस सीट आमची लागतील अशी आम्हाला अपेक्षा आहे, कारण आम्ही केलेलं काम जनतेसमोर आहे आणि जनता निश्चितच ते आम्हाला न्याय देईल. आपल्या संगमनेर शहरामध्ये बघा, पाण्याची व्यवस्था बघा, रस्त्यांची व्यवस्था बघा, स्वच्छतेची व्यवस्था बघा, अतिशय अपडेट अपडेट आहे, सगळं काम अतिशय सुंदर आहे.
नेतृत्व सुंदर आहे. दरम्यानच्या काळामध्ये दुर्गाताई तांबे यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा अतिशय चांगलं काम झालं. येणाऱ्या प्रत्येक नगराध्यक्षांनी या शहराचं चेहरा मोहरा बदलवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे निश्चितच आम्हाला तीस एकतीस प्लस मिळतील असं मला अपेक्षा आहे.
तुम्ही तुमच्या वार्डामध्ये आता नवीन व्हिजन काय करणार आहे? तुम्ही दरवेळेस तुमचा वार्ड हा एक नंबर आहे आणि एक नंबरच वार्ड राहत आहे कायमस्वरूपी. तर ह्या ह्या वर्षी तुम्ही तुमच्या वार्डामध्ये काय मोठी अ, काय व्ह्यूरचना आहे तुमची?
आतापर्यंत आतापर्यंत ह्या वार्डचा क्रमांक एकच राहिलेला आहे आणि आतापर्यंत सगळे जे काही निवडणुका झाल्या असतील त्या विजयी निवडणुका या प्रभागापासून झालेल्या आहेत. निश्चितच पुढच्या काळात सुद्धा मोठा विजय या वार्डपासूनच सुरू होईल, यात कुठलीही शंका राहणार नाही. कारण हा एक नंबर वार्ड आहे. इथं अनेक जाती धर्माचे लोक राहतात आणि आम्ही सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याचं काम करतो. हे आमचं हेच खरं म्हणजे विजयाचं कारण आहे की या ठिकाणी अनेक जाती धर्माचे लोक असून गुन्ह्यागोविंदाने राहतात. इथली शांतता आहे, कुठे गुंडगिरी नाही आहे. त्यामुळं निश्चितच पुढच्या काळामध्ये आम्ही या वार्डपासून एक चांगली, या प्रभागापासून चांगली सुरुवात निश्चित करून देऊ अशी मला या ठिकाणी अपेक्षा आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.